असं वाटतं ना मारून टाकू.
Hello everyone, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि इथे बसली चिल्लू पिल्लू आराध्या. खूप मस्ती केली, भरपूर मस्ती करते ती. I baby. आणि आज झाले भांडणं खूप मोठी, माझी आणि माझ्या मिस्टरांची खूप मोठी भांडणं झाले आज. आणि कुठला तरी कारण होतं म्हणून खूप खूप मोठी भांडणं झालेत. आणि ते आता बाहेर गेलेत आणि माझा फोन त्यांनी तोडले. हे बघा, तर काहीतरी कारण होतं. हा मारू तर ना बोलतात ना, बायकांना टेन्शन झाल्यावरती बाई काय करू शकते. भांडणं झाले आमची, त्यांनी भरपूर काहीतरी मला बोलले असं असं तसं हे ते, आणि वरून माझा फोन पण त्यांनी तोडून टाकलं आणि गेले निघून बाहेर ते. हं? आणि आता मी काहीतरी विचार केले की आपण बायका जेव्हा भांडतो नाही बाहेर जाऊ शकत नाही, काही करू शकत. आणि जर मिस्टरांनी जर भांडण केले तर बाहेर निघून जातात, मित्रांसोबत बसतात, उठतात, ड्रिंक करतात, हे करतात ते करतात. मी पण आता विचार केले, त्यांनी भरपूर मला काहीतरी बोललेत असं तसं, तू हे तू ते, आणि माझा फोन पण त्यांनी तोडलेत. तर मला भरपूर राग आहे त्यांच्यावरती. पण तरी मी आता विचार केले की नाही, आता मी काय करणार, तुम्ही बघा मी काय करते आज. त्यांना मी आज असा शॉक देणार आहे ना मोठा एकदम झटका, तुम्ही बघत बसा. तर फोन तर तुटला माझा, आणि तो फोन घेऊन अनन्या सॉरी तो फोन घेऊन आराध्या खेळते. हे बघा, सॉरी हे आदित्य फोन आहे आणि हे अनन्याच्या फोननी शूट करते मी. हे फोन आदित्यचं आहे आणि माझा फोन बघा इथे गाईज. त्यांनी बोलले आजपासून तू व्हिडिओ नाही बनवायचं, ब्लॉग नाही बनवायचं. हे बघा पुरा फोन तुटला आहे माझा. आणि ते गेलेत बघा, दरवाजा लॉक पण नाही केले त्यांनी. आणि दरवाजा बंद कर दरवाजा, रागून गेलेत ते भरपूर. आणि मी आता करणार काहीतरी असं की त्यांना शॉक बसला पाहिजे मोठा, आणि त्याच्या रिॲक्शन तुम्ही बघा काय असणार. चला गाईज, मी काय करते तुम्हाला दाखवते किचनमध्ये जाऊन. तर गाईज तुम्ही विचार करत असेल की ही किचनमध्ये येऊन काय करते आणि ही काय करू शकते किचनमध्ये येऊन. तर आपण बायका किचनमध्ये येऊन काय करतो, फक्त जेवण बनवतो, भांडे घासतो, हेच करतो सर्व आपण. तर तसं काही करणार नाही आहे मी. मी आज काहीतरी वेगळं करणार आहे, तुम्हाला दाखवते. Wait and watch. हे बघ कोकम सरबत. तर मी काय काय करते तुम्ही नक्की बघा. आणि माझ्या मिस्टरांना असं शॉक देणार आहे ना मी. तर गाईस हे ग्लास आणि हे सरबत. तर आता मी ह्याचं काय करणार आहे नक्की बघा तुम्ही. आणि तुम्ही गलत कमेंट करू नका, चुकीचं कमेंट करू नका, कारण की हे सर्व रिअल आहे आणि माझ्या मिस्टरला ह्यातलं काही माहिती नाही आहे. तर मी आता त्यांना फक्त शॉक देणार आहे आणि माझा फोन त्याच्याकडनं बनवून घेणार आहे मी. तर गाईज यात टाकले मी कोकमचा सरबत, कोकम सरबत टाकलं यात मी. आणि ह्याला आतमध्ये ठेवते परत, कारण की काही शक नाही येणार ना. आणि यात चिल वॉटर, थोडं थंड पाणी मिक्स करते. तर गाईज, काही गलत कमेंट गलत कमेंट काही करू नका. ही नाटक करते, ही हे करते, ही ते करते. जे काय रिअल आहे तुम्हाला तेच दाखवते मी. आणि न खरंच सांगते तुम्हाला, माझे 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 मिस्टर खूप भांडणं झालेत. आणि भांडणं का झालेत? कारण की आम्ही डी मार्टला गेलो होतो. डी मार्टवरून आम्ही घरी आलो. मग ते मला काय बोलले की मी बाहेर जातोय. तर मी काय बोलली, आज शनिवार आहे, तर तुम्ही आज मला टाईम द्या. तुम्ही हमेशा जाता ना बाहेर, हमेशा तुम्ही जाता बाहेर, तर तुम्ही आज मला टाईम द्या. तर नाही, असं नाही, तसं नाही, हे नाही. मग थोडी बाचाबाच झाली आमची. मग त्यांनी माझा फोन आपटलं आणि असं तसं खूप काय झालं. तर आता मी तुम्ही समजून जावा हे काय आहे आणि मी काय करणार आहे. या बाहेर ते का आता इतकं लवकर येणार नाही आहे, तर बघू, त्यांना कॉल करणार मी की तुम्ही कधी येणार, का येणार. आणि मी हे आता जे करणार आहे त्यांच्यासोबत तुम्हाला नक्की बघायला भेटेल लास्टपर्यंत. तर आता मी काय करते, तुम्ही या. गाईज, मी इथं अंडे पण बॉईल केले. अंडे तर मी सकाळीच बॉईल बॉईल केले होते, कारण की अंडा बॉईल खाते आराध्या छोटी माझी, म्हणून ते अंडे बॉईल केले होते. आता ह्याला मी सोलते व्यवस्थित मस्त एकदम. तर गाईज, सकाळी बॉईल केले अंडे ते आणि आता बघा ना, हे असं वाकडं तिकडं पुरं इथं साल निघाली आहे. तर मी आता ह्याला कट करून घेते व्यवस्थित, बारीक बारीक पीस करते. तुम्ही विचार करत असेल काय करते, हिचं काय चाललंय. तर यात थोडा हलकासा मीठ टाकते मी. समझदार को इशारा काफ़ी है गाइस, समझदार को इशारा काफ़ी है गाइस, इशारा काफ़ी है. नक्की नक्की लवकर लवकर कमेंट करा, नक्की नक्की.
काय विचार करताय की मी काय करत असेल? तर मी आज करणार आहे माझ्या मिस्टरांवरती ड्रिंक प्रँक, कारण की ना त्यांनी मला भरपूर काहीतरी बोलून गेलेत आणि मला भरपूर टेन्शन झालं आहे. तर मी काय करते हा काय नाही, पप्पाला फक्त सबक शिकवते मी काहीतरी, हे समजलं. तर गाईज मी विचार करते हे आता आतमध्ये ठेवते मी आणि त्यांना पहिला कॉल करते मी. त्यांच्या रिॲक्शन बघा, कधी असं केलं नाही मी. हे मी आतमध्ये ठेवते आणि त्यांची ना ती बॉटल काढते, थांबा. तर गाईज त्यांची ही बॉटल काढली मी वरून आणि आता ही बॉटल ठेवणार मी इथं. आणि यात आहे कोकमचं सरबत आणि यात अंडा बॉईल केलेला. म्हणजे वाटलं पाहिजे ना मी काहीतरी ड्रिंक वगैरे करते करून, असं वाटलं पाहिजे ना, म्हणून हे सर्व मी रेडी करून ठेवलं आहे. आणि यात काय दारू वगैरे नाही आहे, यात काय यात कोकमचं सरबत आहे, तुम्ही बघा व्यवस्थित. आणि आता ना भीती वाटते मला त्यांना कॉल करायला पण भीती वाटते मला, आणि ते घरी येतील नाही सर्व बघतील तर अजून मला काय माहिती मारतील का काय करतील ते पण मला भीती वाटते खूप. तर <laughs> मला धगधग धगधग होते. त्यांना माहिती आहे मी कधी हे सर्व करत नाही, तर आज फर्स्ट टाईम आहे. आणि ग बोलतात ना त्यांचं कसं मनातली भडास ते काढणार बाहेर बघून, आणि थोडं मी नाटक पण करणार की मी पिली आहे ड्रिंक वगैरे, थोडंसं ॲक्टिंग करणार. तर बघा तुम्ही नक्की पुढं काय होतं काय नाही होत. तर हे इथंच ठेवते मी, बाहेर नेत नाही. त्यांना पहिला फोन करते मी, कुठे आहे काय आहे काय माहिती, फोन उचलतायत का नाही उचलते मला माहीत नाही, कारण खूप रागात येते. तर बघू कसं काय सर्व काय तुमच्या समोर असणार, बघत राहा तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत. तर गाईज त्यांना फोन करते मी आणि जरा भीती वाटते मनातल्या मनात, हे काय माहीत धगधग धगधग होतोय, कारण की भांडणं झाली भरपूर. कट केलं फोन त्यांनी, हे बघा. परत मी ट्राय करते, धगधग होतो एकदम मनात. परत फोन कट केलं यांनी, दुसरे दोनदा फोन कट केलं, रागात येते. <sighs> एक बार परत ट्राय करते, शिव्या घालतील ते, त्यांना माहिती नाही तर कॅमेरा ऑन आहे करून. बघू परत एक बार ट्राय करते.
Hello.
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 हा, का सारखी फोन करते? तुला अक्कल नाही का? फोन कट करतो तर?
कुठे तुम्ही?
अरे पण तू फोन का करते? तुला कळत नाही मी फोन कट करतो तर?
तुम्ही भांडण केलात.
मी बाहेर आहे मी आता.
तुम्ही जरा घरी या ना, काम आहे तुमच्याशी मला.
रिया, ड्रामा करू नको, मला ड्रामा आवडत नाही. मी बाहेर आहे बोललो ना, तुला कळत नाही पण.
अहो मला बरं वाटत नाही, मला अजिबात बरं वाटत नाही, एकदम भलतंच काहीतरी वाटतंय मला एकदम, काय करू समजत नाहीये.
मग मला ते मला माहित नाही. मला ते सगळं सांगू नकोस. तू माझ्या डोक्याची आई बहीण केलेस ना, मला परत फोन करू नकोस. मी येईल तेव्हा येईल घरी. चल, ठेव फोन.
पण तुम्ही आता घरी या ना, मला काम आहे तुमच्याशी. गाईस ते असं काय ऐकणार नाही, त्यांना माहिती आहे की प्रेमाने ती बोलते तर काहीतरी घरी बोलून भांडण करेल, म्हणून ते आता काही येत नाही मला वाटते. पण तरी विचार करते एक बार परत फोन ट्राय करते त्यांना, नाही तर आधी तू फोन कर ना,
अण्णाला बोल ना.
नाहीतर काय करते माहिती मी आदित्यला बोलते फोन करायला, नाहीतर अनुला बोलते फोन करायला की पप्पाला सांग की मम्माला चक्कर येते, बरं वाटत नाही आहे, तेव्हाच ते येतील, नाही तर नाही येणार ते. असं असं तर अजिबात येणार नाही. रात्री एक दोन वाजता येतील ते. आणि रात्री बघा बाहेर अंधेरा भरपूर झाला आहे आणि रात्रीचे पावणे दहा झालेत. तर मी अनुला बोलून घेते, तिला बोलते कॉलवरती बोल की मम्माला बरं वाटत नाही आहे, तुम्ही लवकर घरी या, तेव्हाच ते येतील. मी बोलणे ते येणारच नाही अजिबात. तर चला मी अनुला बोलते, इथे ये, पप्पाला फोन कर आणि पप्पाला बोल मम्माला बरं वाटत नाही आहे, तुम्ही लवकर घरी या. कारण की मी दोन तीन वेळा पप्पाला फोन केला, पप्पाने मला शिव्या देऊन फोन कट केले. आणि एकदम सिरियसली बोला, नाही तर तू अशी पप्पा मम्माला काय होतं असं नको करूस, हसू नकोस, घाबरतेस नको घाबरू अजिबात. फक्त एवढा बोल की पप्पा मम्माला बरं वाटत नाही, मम्मा चक्कर येते, ओके ठीक आहे. इथे ये.
मम्मा गोळी पण मारते. मला गोळी पाहिजे मम्मा. गोळी पण मारते. मम्मा मला गोळी मारायची.
का उचलत नाही पप्पा फोन? हे तिसरी वेळा फोन केले मी, तिसरी वेळा ना का चौथी वेळा?
चौथी वेळा.
चौथी वेळा फोन आहे गाईस, उचलत नाही फोन.
का सारखा सारखा फोन करते?
हॅलो.
का सारखा सारखा फोन करते?
हॅलो. पप्पा, मम्माला बरं वाटत नाही, लवकर घरी या.
आता काय झालं अनन्या, कशाला सारखी सारखी फोन करते बेटा?
मम्माला चक्कर येते, लवकर घरी या. मम्माला बरं नाही वाटत आहे.
जा सोड, काय नाही.
लव तुम्ही घरी तरी या लवकर.
काय झालं ते सांग घरी यायला.
मम्माला बरं नाही वाटत आहे, चक्कर येते, तुम्ही तरी या.
मी आता आलो ना, तिला लय मारली बघ आल्यावर. थांब जरा, येतो मी घरी, थांब पाच मिनिटात दाखवतो तिला मी आल्यावर.
गाईज, तुम्ही ऐकलात, आता ते घरी येतात. मला माहित नाही काय होणार. आनंद, तुझा लपून बस, कारण की तू खोटं बोलली. गाईज, बघू आता त्याचे रिएक्शन कसं असणार, काय असणार. तर मी लवकर लवकर ते बाहेर आणते, काय इतकं लवकर येता येणार नाही. तर मी माझ्या जेवढं काय घेतलंय, तर गाईज हे बाहेर नेऊन ठेवते मी. ते कधी पण येतील, त्यांना कॉल केलंय मी. ही तर ठेवते. भरपूर भीती वाटते, काय होणार काय नाही होणार माहिती नाही. इथं ठेवते.
A few moments later.
Guys, ते आले, मला माहित नाही, थोडं पिते मी. फोन फोन जरा कुठे होशील? खाली पकड, खाली पकड, फोन खाली.
एवढा टाइम लागतो? एवढा टाइम लागतो दरवाजा खोलायला? हे काय ड्रामा? हे काय ड्रामा? होय,
या तुम्ही बसा,
तू काय पागल वागल झाली का काय? तुला काय येड अक्कल आहे काय तुला?
बसा तुम्ही पण संगती माझ्या. तुम्हाला पण एक पॅक बनवू काय? थांबा, बसा
फालतूगिरी करू नको, समजलीस ना?
बसा इथं बसा. तुम्हाला बांधते गिलास, बसा खाली.
तुला अक्कल तुला जनाची नाही मनाची लाज येत नाही वाटत नाही.
त्यात काय होतो, सगळे पितात, कॉमन येते. मी पण पिली, तुम्ही पण पिया.
कॉमन आहे.
आपण सगळे पी बसून पिऊ. बसा.
हम्म. तुझ्या आईच्या गावात
तुम्हाला पण टेन्शन आहे, मला पण टेन्शन आहे.
आराम. टेन्शन डोक्यात जाऊ नको जास्त, समजलीस ना?
बसा बसा, टेन्शन घेऊ नका, बसा. अजून काय चकना पिना
त्याच्यात जहर आणून देऊ का? जहर टाकून.
बसा. माणसं
हं? काय वाचा
दरवाजा खुल्ला आहे.
उचल आणि हे फेक.
नाही, अरे मी पिनच आहे. द्या हो,
हट हट,
द्या इथं, द्या तरी. फेकू नका ते, ऐका तरी. जावा, मी नाही पित.
सोड सोड,
ठेवा ठेवा इथं. थांबा, तुम्हाला पण आणते, थांबा. तुम्हाला जळण होते काय?
ठेव, ठेव, सोड.
मी मस्त पिले बघा.
हे कोणी काढलं? हे हे कोणी काढलं?
दरवाजा दरवाजा बंद करा.
हे ठेव.
अरे मी पिले.
आधी आणू. हे कोणी काढलं? तुझ्याकडे बघतो मी, थांब.
अहो, किती टेस्टी आहे. मी पहिल्यांदा बघितले असं. डोक्याचं टेन्शन काय होतो. तुम्ही पण पिया.
ठेव.
अहो तुम्ही मारता का पण? तुम्ही फेकू नका, थांबा ते.
रिया, मारून टाकी ना मी, डोक्यात जाऊ नकोस माझ्या, समजलीस ना?
पण ते काय आहे माहिती काय आहे ते?
म्हणून
तुमचे तुम्हाला टेन्शन झालं, तुम्ही जाऊन बाहेर पिता, आणि मला टेन्शन झालं मी काय करू? मग मी पण इथे पिणार ना. तुम्ही बसा, माझ्या सांगते प्या. मला पण खूप टेन्शन झालंय, समजलात काय?
तुझं आहे ना आगामी साली नाटक करू नकोस.
माझा फोन तोडला तुम्ही. हा, मी पिणार आज. बघा तुम्ही काय काय करा. तुम्ही चकना मागवा काहीतरी, लॉलीपॉप बिलीपॉप.
पी पी तुझ्या पी पी ये पी ये ये पी ये
अहो अरे थांबा, तुम्ही मला
ना.
द्या, प्रेमाने पिते मी. अरे ते फेकू नका, अरे नको फेकू, ते माझ्या जीव अटकलं ते. अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा तरी. तुम्हाला टेस्ट करू थांबा थोडं, थांबा तरी. थांबा थांबा थांबा. पुरी बघा, पुरी दारू पाडली माझ्या अंगावरती आहे बघा.
हट
द्या
हट.
द्या ना इथे, इथे द्या, इथे द्या, इथे द्या. अहो थांबा तरी.
अरे थांब.
द्या इथं, द्या इथं.
मत नाही पी मत पी पी आणि मत मत आणि पी.
पूर्ण दारू पाडली माझी.
मी चाललो बाहेर, चल.
दो घुटे मुझे भी पिला दे शरा. गाईज, माझ्या अंगावर पुरी दारू, मला डोक्यावर ताप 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 मारते, डोकं दुखायला लागलं माझं. गेले.
परत बोलो फोन करून. आता तो मारते.
गाईज, खूप रिक्स आहे मोठा. त्यांनी भरपूर मला मारलेत आणि गेले. हमको भी गम ने मारा, तुमने मारा, तुम सबको गम ने मारा, इस गम को.
करू नकोस, समजली ना? ड्रामा तुझा चाललाय ना, बंद कर. तुला गमको तुला दाखवतो, थांब. बाहेर येऊ नका रे, ठीक आहे. पण
अहो अहो तुम्ही पण पिता, मी पण पिता, ऐकत जावा ना. अहो आणि ये ना. अहो दारू नाही, ऐका तरी तुम्ही.
ठेव माझं, ठेव
पिऊन बघा पहिलं, पिऊन बघा, पिऊन बघा, पिऊन पिऊन बघा, पिऊन तरी बघा तुम्ही, पिऊन बघा तुम्ही.
ठेव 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 ठेव. तुला लय चरबी चढली ना, ठेव ठेव इथे.
नाही अरे अरे आ! अहो हे दारू नाही, पिऊन बघा तरी पहिलं, पिऊन बघा, पिऊन बघा, पिऊन बघा, पिऊन तरी बघा, पिऊन तरी बघा, पिऊन बघा, पिऊन बघा.
मग
कैसा लगा मेरा मजाक? प्रँक केला तुमच्यावरती. हे बघा इथं, हॅलो गाईज, इथं बघा, इथं इथं बघा तरी. काय ते तुम्हाला चढले काय?
तुला हे सगळं ड्रामा करायसाठी माझ्याकडे टाइम नाही आणि नाटक करताय तू प्रँक करायला.
माझा फोन तुम्ही का तोडलात? माझा फोन मला बनवून द्या.
आता तर बिलकुल नाही देणार, बघून घे.
माझा फोन, हा माझा फोन बनवून द्या.
समजलीस ना? जास्त नाटक नाही पाहिजे. हे प्रँक करायचा टाइम आहे काय?
तुम्हाला बोलत ना व्हिडिओ बनव, काय पण बनवतो, कशी बनवू मला बघायचंय. बघा मी बनवलं पण, आणि तुमच्या सोबत बनवणार व्हिडिओ.
तुझा हिसाबाचा, समजली ना?
ओके सोडा. डोकं बिलकं बनायचं मला, मला पहिले बनवून द्या. आता तर आता तर प्रँक प्रँक केला तुमच्यावरती, आता हे खरं कसं पिणार मी?
मर्डरच करून टाकेन, समजलीस ना? जास्त नाटक केलं सर
गाईस माणूस येडा झालाय.
असं वाटतं ना, मारून टाक. परत असं प्रँक करशील ना तर तोंडच फोडीन, समजलीस ना?
अहो लय मारणार तुम्ही, समजलात का? बस झाला आता, बस झाला. कॅमेरा ऑन आहे, ऐका तरी, कॅमेरा ऑन आहे तिथं.
मग मी काय करू?
माझा फोन कधी का तोडलास तुम्ही? माझी का भांड गाईज, लय मार खाल्लं मी. माझी मान वाकडी झाली, पाठ पण. त्यांना बोलून केलं असतं ना परवडलं असतं. शिव्या पडली. माझा फोन माझा फोन कधी बंद आहे ना गाईज, तुम्हाला नक्की दाखवणार मी. आणि त्याला किती वाजता येत आहेत, आता हे प्रँक होतं, माझं रिअल होणार भांडणं. आता त्यांना मी ना दाखवते बरोबर ते कधी येत आहेत, काय होतोय काय नाही, ते किती वाजता येत आहेत मला बघायचंय. आ हे पिऊन गेले. तर गाईज, खूप मार खाल्ले. आणि हा ना कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला तुम्ही. आणि तुम्ही लाईक करत नाही, कमेंट करत नाही, तर माझं काय बोलतात ना, व्ह्यू वाढत नाहीये आणि यूट्यूबवाला काय पुढं जाऊन देत नाही माझी व्हिडिओ. मेन तुमचं मला सपोर्ट पाहिजे. जर मला या व्हिडिओ चांगले चांगले लाईक आले, चांगले कमेंट आले, तर अजून मी मस्त मस्त प्रँक करेन माझ्या मिस्टरांवरती न बोलता. तर गाईज चला, भरपूर मार खाल्ली आहे. आणि हा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला तुम्ही. आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मला भरपूर लाईक्स करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.